आज पाटबंधारा खात्यामध्ये बेडकर बेडकर नागरिक आणि सर्व तिथले जबाबदार व्यक्ती आलेले आहेत आपल्याला बघून येतं आहे की बेडग या गावामध्ये पालकमंत्री साहेब म्हणतात की आम्ही शहाऐंशी कोटी दिले सत्याऐंशी कोटी रस्त्याला दिले परंतु ज्या शेतकऱ्यांच्या रस्त्यात शेतातून कॅनल जातो किंवा बाकीच्या गोष्टी ॲक्वायर केले जातात त्याच शेतकऱ्यांच्या रस्त्यामध्ये शेतकऱ्यांनाच रस्ता नाही अशी परिस्थिती होऊन बसलेली आहे त्यामुळे ह्या ज्या मोठ्या हुशारक्या मारल्या जातात हे सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी आहेत की नाही ह्याच्यावर कुठंतरी शंका येते कारण की पाडबंधारा खात्यातल्या अधिकाऱ्यांना त्यांच्या डिपार्टमेंटला जाऊपर्यंत दर वर्षाला टेंडरीकरण होतो आणि चांगला रस्ता मिळतो परंतु शेतकऱ्यांना त्यांच्याच शेतातून जाण्यासाठी रस्ता मिळत नाही ह्याच्यापेक्षा मोठी शौकांतिका कुठलीच नाही आणि त्या शेतकरी म्हणजे कमीत कमी मला वाटते पाचशे शेतकरी जे आहेत बेडकची हे बाधित झालेले आहेत अजून असंख्य शेतकरी ज्यांच्या ह्याच्यातून गेले तीसुद्धा बाधित आहेत तिथं दोन शाळा आहेत सातवी पर्यंत वर्ग आहेत पहिली ते सातवी आणि दोन बुथ सुद्धा आहेत म्हणजे मोठ्या प्रमाणात तिथं जनवस्ते लोक लोकवस्ती आहे लोकांचं दररोजचं उठणं जाणं वगैरे आहे काही मीटरचा फरक न ठेवता त्यांनी त्यांच्या मनमानी कारभार पद्धतीनं तिथं स्वतःच हे केलेलं आहे वीस मीटर पंधरा मीटर काय वाटेल ते त्यांचं ते चालू आहे मनमानी कारभार पालकमंत्री साहेब म्हणतात आमचा त्यांचा काय संबंध नाही हे म्हणतात आम्ही करून देणार नाही मुर्मीकरण करेल अशा उडवाउडवीच्या गोष्टीला काही अर्थ नाही आहे म्हणजे स्वतःच्या सोयीप्रमाणे वाटेल तसे डांबरीकरण रस्ते अधिकाऱ्यांनी आणि पालकमंत्री साहेबांनी करायचे भयानक करोडो रुपये म्हणजे कित्येक शेचा निधी खर्च करायचा एका एका गावामध्ये आणि शेतकऱ्यांना असं रस्त्यावर टाकायचं हे काय बरोबर नाही त्यामुळं पंधरा तारखेपर्यंत यांनी सर्व बेडकर वासियांनी त्यांना एक सांगितलेलं आहे सूचना दिली की पंधरा ऑगस्टपर्यंत साहेब तुम्ही आम्हाला आमचा पर्याय मार्ग करून द्या प परमनंट जो रस्ता आहे तिथं आम्हाला पाहिजे कायमस्वरूपी जेणेकरून हे हाल बेहाल होणार नाहीत शेतकरी नाहीतर तिथंच त्यांनी अमरण उपोषण वीस मीटर वीस मीटरनं म्हणजे होईल तर, तर सर्वांचं एकच मत झालं की ही जर गोष्ट झाली नाही घडली नाही तर तिथं अमरण उपोषणाचा इशारा त्यांनी दिलेला आहे आणि त्या मध्ये आम्ही सुद्धा त्याच्यावर सहभागी मी बेडकचा शेतकरी बाळासाहेब नलवडे आम्ही कॅनालच्या सर्व्हिस रोडवरती मुर्मीकरण आणि डांबरी कायमस्वरूपी आम्हाला पक्कं डांबरीकरण पाहिजे अशा मागणीसाठी आम्ही एक निवेदन दिले याच्यापूर्वी दोन तीन निवेदन पण दिलेले पण साहेबांच्या साहेबांनी भेटलेलं साहेब काय म्हणतात की सर्व्हिस रोडला आम्हाला अलाऊट नाही आहे ते सर्व्हिस रोडला आम्ही तुम्ही सर्व्हिस रोड करू शकत नाही पण आमच्याच गावामध्ये टप्पा क्रमांक तीनवर आरग रस्त्यापासून टप्पां पाऊसपर्यंत जायला सर्विस रोड करून मार्किंग पट्टे मारल्याला रोड केला आहे पण शेतकऱ्यांसाठी रोड नाही कातवी शेतकऱ्यांनी जवळजवळ एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून शेतकऱ्यांच्या जमिनी आमच्याकडे घेतल्या आणि ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या आहेत त्या शेतकऱ्यांना जायला रोड देऊ शकत नाही की डिपार्टमेंटचं काम नव्हतं काय द्यायचं सर्विस रस्ता तयार करून द्यायचं बरं हे आम्ही आमदारसाहेबांच्या सुद्धा घालायचा प्रयत्न केला ते काय के म्हणतात की क्षेत्र ॲक्वाईज केलं आहे मैशिवा योजनेनं तिथं आमचा एक सुद्धा फंड खर्च करू शकत नाही लोकप्रतिनिधी म्हणतात की आमचा लोक एक रुपया जाणार नाही शेतकऱ्यानं जायला रस्ता नाही आणि डिपार्टमेंटमध्ये आम्ही तुम्हाला मुरमी करून करून देतोय किती मुर्मी करून टाकणार चारशेने पाचशे खेपा जर मुरम टाकला तर टोटल रस्ता हा मातीचा भराव्याचा कॅनालच्या भाऊचा रस्ता जो आहे टोटल मातीच्या भरावीचा आहे वर्षाला पाऊस पडणार आहे ते मुरुम खाली जाणार आमची कायमस्वरूपी अडचण काही संपणार नाही वर्षाला आम्ही तक्रार करत बसणार आणि वर्षाला यांच्याकडून मुरुमाची मागणी करणार त्याच्यापेक्षा आम्हाला कायमस्वरूपी खडीकरण डांबरीकरण किंवा कॉन्फटीकरण देऊ द्या कायमस्वरूपी आम्हाला आणि तिथं कसं आहे दोन शाळा आहेत तिथं दोन शास् शा, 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 शा मतदानाचे दोन बूथ आहेत त्याच्यामध्ये दोन हजार मतदानाचं बूत आहेत तिथं सहा नंबर वार्ड नंबर सहा नंबर वार्ड नंबर पाच आमच्या त्याच्या शा आणि तिथे शाळा आहे एक ते सातवीपर्यंत शाळा आहे असं असताना जाणून बुजून आम्हाला त्या रस्त्याकडे दुर्लक्ष केलं जाते आणि आम्हाला रस्त्याची सोय व्हायला म्हणून आम्ही वारंवार भेटतोय आता विज्ञानदा आहेत आमच्याबरोबर आणि चौधरी चौधरी हांपूर्वी चौधरी साहेब आहेत ते त्यांचे पण क्षेत्र तिथं आहे पण आम्ही आता साहेबाने तीन ती वाजता वेळ दिली आम्हाला काय चर्चा होत्या त्यातनं काय मार्गाट्या बघतो आम्ही पैशा योजना ही आमचे तीन तालुके नव्हते सांगोल्यापर्यंत जाऊ शकतात पुढे सांगोल्यापर्यंत त्याचं कार्यक्षेत्र आहे असं असताना आम मेन मेन जे पाट आहे मोठा पाट झालेला जो एक मेन कनल आहे तो फक्त बंद आहे आणि हा रस्ता जवळजवळ फक्त किती दोन दीड ते दोन किलोमीटर मीटर अंतर आहे जास्त फार अंतर नाही त्यांच्या पंपाऊसप झाल्यास दोन दोन किलोमीटर रस्ते खडीकर पक्के डांबरीकर केल्यात आणि आमच्या आम शेतकऱ्यांसाठी काय होऊ शकत नाही ते आमच्या जा जाऊन जाऊनसुद्धा जर शेतकऱ्यांची अडचण होत असेल आम्ही आठ दिवसाचं ते मुर्मीकरण ते करतीलच पण कायमस्वरूपी जर हिने जर नाही आमचा मार्ग काढला तर आम्ही पंधरा ऑगस्टपासून उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे